नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. एकती एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. तर या दिवशी आलेला आहे लक्ष्मी पूजन आणि अमावस्या कालावधीमध्ये लक्ष्मी पूजन हे केलं जातं. तर या लक्ष्मीपूजनाच्या कालावधीमध्ये काही उपाय आपल्याला करायचे आहेत. तर अमावस्या तिथी ही वीस तारखेला दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अमावस्या ही लागणार आहे आणि ही अमावस्या मंगळवारी सायंकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे आणि हिंदू धर्मामध्ये ही उदयतिथी ही मानली जाते, म्हणजेच एकवीस तारखेची अमावस्या ही धरली जाणार आहे आणि एकवीस तारखेला लक्ष्मी पूजन आपल्याला करायचे आहे. तर या दिवशी काही उपाय आपल्याला करायचे आहे. तर बघा, लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला या काही ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. त्यासोबतच घरावरून आपल्याला एक वस्तू उतरून उतरून टाकायची आहे आणि पिवळ्या मोहरीचा देखील आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो कसा आणि कधी आणि केव्हा करायचा, तर हे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या दिवशी देखील आपल्याला आपल्या घरामध्ये काही ठिकाणी कुंकवाने स्वस्तिक हे काढायचं आहे. तर बघा, एकवीस तारखेला आपल्याला आपला संपूर्ण घर आपण स्वच्छ करायचं आहे, पुसून काढायचं आहे, दरवाजा पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या दरवाजावर, मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे आणि मुख्य दरवाजा दरवाजावर आपल्याला समोर बाज समोरील बाजूने शुभ आणि लाभ काढायचा आहे. त्यासोबतच एक स्वस्तिक देखील तिथे काढायचं आहे आणि शुभ हे आपण घरामध्ये जाताना आपल्या डाव्या बाजूला आणि लाभ हे आपल्या उजव्या बाजूला काढायचं आहे. तसेच मुख्य दरवाजाला हळ उंबरठ्याला आपण हळदीचं लेपन करणार आहोत, तर त्या ठिकाणी आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे, कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य दरवाजावर एक स्वस्तिक काढायचं आहे. की किचन असतो आपलं, तर गॅसच्या मागील जी भिंत असते तर त्या ठिकाणी एक स्वस्तिक काढायचं आहे. देवांच्या पाठीमागील भिंतीवर देखील आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यासोबतच आपण ज्या ठिकाणी सिरई झाडू ठेवतो तर त्या ठिकाणी देखील एक स्वस्तिक काढायचं आहे. तुमचं घर भाड्याचं असेल किंवा स्वतःचं असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासोबतच उताराही आपल्याला करायचा आहे, पण उतारा हा आपला स्वतःचं घर असेल तरच आपल्याला उतारा हा करायचा आहे. तसेच गोरक्ष चिंचही तुम्ही या दिवशी लावू शकता. तर बघा, आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला एक त्रिशूळ शेंदुराने काढायचा आहे आणि संध्याकाळी हा नारळ घरावरून आपल्याला उतरवून उता उतरवून घ्यायचा आहे. तर आपल्या मुख्य दरवाजावरून खालून ते वरती गोलाकारामध्ये फिरवून सात वेळा आपल्याला उतरवून घ्यायचा आहे आणि हा नारळ मोकळ्या जागेमध्ये आपल्याला टाकायचा आहे किंवा तुम्ही पिवळी मोहरी देखील घेऊन हा उतारा करू शकता. तर थोडीशी पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ती आपल्याला नारळा नारळासारखीच आपल्या मुख्य दरवाजावरून खालून ते वरतून असा गोलाकारामध्ये आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायची आहे आणि हे करत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करायचं आहे.
उतरवून सात वेळा उतरवून झाल्यानंतर ही मोहरी आपल्याला मोकळ्या जागेमध्ये टाकायची आहे किंवा डस्टबिनमध्ये देखील तुम्ही टाकू शकता. हे झाल्यानंतर उतारा झाल्यानंतर हातपाय धुवून घ्यायचा आहे आणि आपल्या देवघरासमोर येऊन देवांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर कमळगट्ट्याच्या सेवा देखील कमळगट्ट्याची मण्यांची सेवा देखील आपण या दिवशी करणार आहोत. त्यासोबतच पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि घरातील थोडीशी जी रक्षा असेल तर ती रक्षा त्यामध्ये टाकायची आहे आणि अकरा वेळा वेदोक्त वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. अकरा वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर हे पठण करून झाल्यानंतर आपल्या सर्व घरातील कोपऱ्यांमध्ये थोडं थोडं आपल्याला ही पिवळी मोहरी आणि रक्षा ही टाकायची आहे, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. तर यामुळे घरातील अलक्ष्मी बाहेर जाते आणि माता लक्ष्मीचं आपल्याला आपल्या घरामध्ये स्वागत करायचं आहे. लक्ष्मीपूजनची जी अमावस्या असते तर ती सर्वात मोठी अमावस्या मानली जाते आणि त्यामुळेच या दिवशी आवर्जून काही सेवा आणि उपाय हे करा. नक्कीच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल.